एक नवीन कथा आपण सुरू करणार आहोत, पूर्ण नक्की बघा. शहर सोडून बस आता हायवेला लागली होती. बसमध्ये सगळे मजामस्ती करत होते. कुणी अंताक्षरी खेळत होते, कुणी गप्पामध्ये गुंग झाले होते, कुणी सेल्फी काढत होते तर कुणी पार्सल आणलेल्या वडापावांवर तुटून पडले होते. तो मात्र पुढे ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसून आजूबाजूच्या गोष्टी आपल्या कॅमेऱ्यात कैद करत होता. शहर सोडलं आणि बसने वेग पकडला. त्याने आपला कॅमेरा गुंडाळून व्यवस्थित बॅगमध्ये ठेवला आणि खिडकीतून बाहेर पाहू लागला. गाडी नाशिक हायवेवरून शिवनेरीच्या दिशेने उधळत होती. जसजसा वेळ गेला तसतसा गाडीतील गोंधळ कमी होत गेला. काही वेळाने बहुतेकांनी माना टाकल्या. काही सिनियर लोक कसलीशी पुस्तकं काढून त्यात डोकं खुपसून बसली. तो ड्रायव्हरशी गप्पा मारत होता. कंपनीत जॉईन होऊन काही महिनेच झाले होते. बाकीच्यांशी अजून म्हणावं असं ट्युनिंग जुळलं नव्हतं. तो जरासा कलाकार माणूस होता. त्याला खरं तर फोटोग्राफर व्हायचं होतं, पण 100तल्या 90 लोकांचं असंच होतं. आपलं स्वप्न गुंडाळून त्याला सेल्स आणि मार्केटिंग सारख्या रुक्ष क्षेत्रात काम करत होता. आईवडिलांच्या अपेक्षा, जगाच्या यशाच्या वेगळ्या व्याख्या आणि त्या त्या वयात चुकलेले निर्णय माणसांना अगदी विरुद्ध टोकाचं जीवन जगण्यास भाग पाडतात. तसं या क्षेत्रातही उत्तम कामगिरी करत त्याने 2 महिन्यातच बढती आपल्या पदरात पाडून घेतली होती. त्याच्या सहकाऱ्यांमध्येही त्याच्याभोवती उत्सुकतेचे एक वलय होते. कामाव्यतिरिक्त फारसं न बोलणारा, आपल्याच धुंदीत वारणारा सणकी अशीच त्याची प्रतिमा झाली होती. पण त्याच्या हुशारीबद्दल मात्र सगळ्यांच्याच मनात आदर होता. त्याच्या वरिष्ठांसह सगळेच त्याच्या काम करण्याच्या पद्धतीवर फिदा होते. फक्त तो सगळ्यांच्यात मिसळत नसल्याने त्या लोकांमध्ये आणि त्याच्यात थोडे अंतर तयार झालं होतं. वर्षातून एकदा त्यांचा विभाग सगळ्यांना घेऊन एक ट्रिप काढत असे. नाणेघाटाच्या जंगलात त्यांच्या कंपनीचं गेस्ट हाऊस होतं. तिथेच दरवर्षी ही ट्रिप होत असे. त्याची ही पहिलीच ट्रिप होती. पुढचे 2 दिवस त्याला त्याचा फोटोग्राफीचा छंद मनसोक्त जोपासता येणार होता. गप्पा मारत मारत त्यांनी जुन्नर गाठलं. फाट्यावरून हायवे सोडून बस कच्च्या रस्त्याने आत वळली आणि धडधडीने सगळ्यांची झोप उडाली. हळूहळू पुन्हा बसमधला गोंधळ वाढू लागला. पावसाळ्याचे दिवस होते. सगळीकडे हिरवंगार झालं होतं. डोंगरांच्या कुशीतून पाण्याचे लोट नद्यांमध्ये बेधडक उड्या घेत होते. उंच उंच कड्यांवरून कोसळणारे पाण्याचे प्रवाह मोठा आवाज करत त्या जंगलांमधील शांतता भंग करत होते. सगळे वाकून वाकून खिडक्यांमधून आजूबाजूचे सौंदर्य पाहत होते. त्याच्या कमेराचा क्लिकक्लेकाट पुन्हा चालू झाला. तो अधशासारखं प्रत्येक गोष्ट कमेऱ्यात टिपत होता. पुढे बसल्यामुळे त्याला व्ह्यूही चांगला मिळत होता. मनोजराव, इकडेही फिरू द्या तुमची लेन्स जरा. त्याचे साहेब म्हणजे प्रशांत कवलेंचा आवाज त्याच्या कानावर पडला. तो उठून मागे आला आणि बसमधल्या लोकांचे फोटो काढू लागला. लोकही त्याला वेगवेगळ्या पोज देऊ लागले.
कॅमेऱ्यातून फोटो काढता काढता त्याची लेन्स बसच्या अगदी मागच्या कोपऱ्यात शांत बसलेल्या दीपिकावर थबकली. तीर्थरूप खिडकीतून बाहेर पाहत होती. ढगांआडून डोकावणाऱ्या सूर्याची सोनेरी किरणं तिच्या गोच्या रंगाला खुलवत होती. तिच्या भुन्या रंगांच्या केसाची एक बट वाऱ्यावर उडत होती. त्याने झूम ॲडजस्ट करत तिचा एक सुंदर फोटो काढला. मनोज, इकडे एक. नेहाचा आवाज आला. त्याने आपला कॅमेरा वळवून पुन्हा बाकीच्यांचे फोटो काढायला सुरुवात केली. बस गेस्ट हाऊसला पोचेपर्यंत त्यांचे फोटो सेशन चालूच होते. गेस्ट हाऊसच्या गेटबाहेर त्यांची बस थांबली. मनोज, बस कर आता, रोल संपेल नाही तर आता. त्यांच्या सगळ्यांचे साहेब म्हणजे सेल्स मार्केटिंगचे प्रेसिडेंट लेले साहेबांचा भारदस्त आवाज घुमला. त्यांच्या विनोदावर खिदळत सगळ्यांनी आपापल्या बेंगा काढायला सुरुवात केली. त्याने आपल्या जागेवर जाऊन पुन्हा कॅमेरा अगदी व्यवस्थित बँगेत ठेवला. एक एक करून लोक उतरून बाहेर घोळक्याने उभे राहू लागले. सगळे उतरून गेल्यानंतर तो आणि ड्रायव्हर खाली आले. लेले साहेब आणि कवले साहेब आता जाऊन आले. हे बघा, आता आपण इथे 2 दिवस राहणार आहोत. इथे नवीन कॉटेजेस बांधले आहेत. एका कॉटेजमध्ये तिघे राहू शकतात. सगळ्यांनी आपसात 3-3 जणांचे ग्रुप करून घ्यायचे आहेत. उरका पटापट, लेले साहेबांनी घोषणा केली. सगळ्यांनी आपापल्या जवळच्या लोकांना घेऊन तिघातिघांचे ग्रुप्स बनवले. मनोज त्याचे सहकारी राहुल आणि शिरीषकडे जाऊ लागला. तेवढ्यात कवले साहेब ओरडले, ओ ओ मनोजराव, तुम्ही इकडे या. तुम्ही मी आणि लेले साहेब आहोत. तो दचकला, पण तो कवले साहेबांजवळ जात म्हणाला, अहो प्रवासी आणि त्यात फोटोग्राफर माणूस तुम्ही. तुमचे अनुभव ऐकत येतील आम्हाला. आमचे 2 फोटो जास्त येतील. त्यात ते राहुल आणि शिरीष बिचारे सरळमार्गी लोक, त्यांच्या सोबत काय एन्जॉय करणार. आपण बसू आता रात्री मस्त. कवले आणि लेले साहेब म्हणजे टेबल पार्टनर. त्यात त्यांना हा तिसरा पार्टनर सापडला. ठीक आहे म्हणत तो त्यांच्या शेजारी उभा राहिला. सगळे 3-3च्या ग्रुपने आतमध्ये गेले. सगळ्यात शेवटी हे तिघे गेले. आत गेल्यावर गेटच्या अगदी समोर एक मोठं रेस्टॉरंट होतं. त्याच्या दरवाजाजवळ एक रिसेप्शन काउंटर, उजव्या बाजूला 3-4 मोठे हॉल होते आणि डाव्या बाजूला एका अळीने छोट्या छोट्या कौलारू कॉटेजेस होत्या. प्रत्येक कॉटेजच्या भोवती झुडपांची 6-7 फूट उंचीची कुंपणं वाढवलेली होती. झुडपांच्या छोट्या छोट्या बॉक्समधील कॉटेजेस साधीच पण फार सुबक होती. कॉटेजेसला जायला फरशा आणि लॉन्स लावून छानशी वाट बनवली होती आणि वाटेव्या पलीकडे मोठेच्या मोठं लॉन वाढवलेलं होतं. लॉनवरच्या दवबिंदूंमुळे ते चमकत होतं. आकाश ढगांनी भरल्यामुळे वातावरणही कुंद झालं होतं. काय मूड बनतो ना अशा वातावरणात. त्याच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले, कसला हो. लेले साहेब म्हणजे खूप विनोदी माणूस. कायम विनोद करत राहणे त्यांचा स्वभावच होता. अजून कसला मूड होणार साहेब, हेच आपला. त्याने एक हात सरळ करत कोपराला तळवा लावला. अहो बँक तरी ठेवा, सगळी सोय आहे. ज्याला अंघोळच करू आज. कवले साहेब लेले साहेबांना टाळी देत बोलले.
मनोजला अवघडल्यासारखं झालं. बरं का मनोज साहेब, मी ऑफिसात टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण मित्र, कंपनीत नाही होत आपण आता. लेले साहेब त्याच्या पाठीवर हात टाकत बोलले. बरं. मनोजने बॅग उचलली. साहेब लोकांसाठी पहिली कॉटेज रिझर्व्ह होती. त्यानंतर एक दोन कॉटेजेस रिकामी होती आणि नंतर लेडीजसाठी आणि त्याच्या पलीकड पुरुषांच्या कॉटेजेस अशी व्यवस्था होती. साहेब, आपण शेवटची घेऊ. जरा कन्फाइंड असलं की मजा येते अशा वातावरणात. मनोज बोलला. अगदी माया मनातलं बोललास. ही चावी ठेव तुझ्याजवळ. लेले साहेबांनी कॉटेजची चावी त्याच्याकडे दिली. चावी खिशात ठेवून तो त्यांच्या मागोमाग गेला. सगळे आपापल्या कॉटेजमध्ये जाऊन फ्रेश होऊन आले. मनोजने आपले कपडे बदलले. टी शर्ट, हाफ पॅन्टवर कॅमेन्याचे जॅकेट घातले. जॅकेटचे हिसे ज्या त्या वस्तूने भरून कमेरा गळ्यात अडकवला आणि ट्रेकिंगचे शूज घालून तो बाहेर आला. ट्रेक पॅन्ट, टी शर्ट आणि पावसाळी जंकेट घालून लेले साहेब आणि कवले साहेब समोर लॉनवर गप्पा मारत उभे होते. तो तिथे जाऊन उभा राहिला. हा बघा, कसं पाहिजे, वाटतो ना पक्का ट्रॅव्हलर. लेले, मग काय नाही तर ते येडा एकनाथ पाटील बघा तिकडे. इस्त्रीचा शर्ट इन करून चमकवलेले शूज घालून उभा आहे बघा. कवले तिघेही मनसोक्त हसले. मनोज तल्लफ झालीय जाम. कवले, एक मिनिट म्हणत त्याने खिशातून पाकिट आणि लायटर काढून कवलेंच्या हातात दिले. बरं का लेले साहेब, 2 दिवस काहीही हवं असेल तर दुसऱ्या कुणाला विचारायचं नाही. हा माणूस म्हणजे सॅव्हियर आहे. कवले, अहो कवले, 2 दिवस नाही, तो कायमच आपला सेव्हियर आहे. लेलेंनी आणखी एक विनोद केला. तेवढ्यात एका कॉटेजमधून केस मागे बांधत दीपिका आणि मयुरी बाहेर आल्या. दीपिकाही मनोज सारखीच मुरलेली प्रवासी असावी. तिने पांढऱ्या रंगाचा घट्ट टॉप, कशीबशी तिच्या गुडघ्यांपर्यंत पोचणारी काळी जीन्सची शॉर्ट आणि जॅकेट घातलं होतं. खाली पायात तिनेही ट्रेकिंग शूज घातले होते. मयुरीने आकाशी रंगाची 3/4 आणि पांढरा लूज टी शर्ट घातला होता. त्यांच्या मागोमाग पंजाबी ड्रेस घालून नेहा आणि सुमती मॅडम ही आल्या. त्या सगळ्याही हे तिघे जिथे उभे होते तिथे आले. अशा कॅज्युअल ठिकाणी सहसा लोक बॉस लोकांना चिटकण्याचा प्रयत्न करतात, मुद्दाम त्यांच्या पुढे पुढे करतात. अरे वा, आणखी एक ट्रेकर आहे आपल्यात तर. लेले साहेब दीपिकाकडे पाहत बोलले. ती त्यांच्याकडे पाहून गोड हसली. हे दोघे किती छान दिसतायत ना, फोटो हवा दोघांचा एक. सुमती मॅडम, हो हो नक्कीच. आण रे तो कमेरा इकडे. लेले साहेबांनी हात पुढे केला. पाहताय काय, चला उभे राहा तिकडे. बॅकड्रॉपला तो डोंगर आणि धबधबा मस्त दिसेल. कवले त्या दोघांना म्हणाले. तो अवघडून गेला. मनातल्या मनात तिच्यासाठी तो पहिल्या दिवसापासून झुरत होता, पण तीही त्याच्यासारखीच कमी बोलणारी असल्यामुळे त्यांच्यात अजून कसलंच संभाषण झालेलं नव्हतं. ते दोघेही समूहगीत म्हणायला उभे राहिल्यासारखे हात बांधून उभे राहिले. अरे यार, म्हातारे झालात का तुम्ही? जरा स्टाईल दाखवा तुमच्या जनरेशनची. का ग दीपिका, चावतोय की काय तो तुला? लेले तीही अवघडत त्याच्या जवळ गेली. पाठ लाव पाठीला, अगदी हळू आवाजात ती त्याला म्हणाली. त्यांनी एकमेकांच्या पाठीला पाठ लावून सुंदर पोज दिली. फोटो झाला. थोड्या गप्पा झाल्या. नंतर जेवणही झाली. जेवणानंतर सगळे एका हॉलमध्ये येऊन टाइमपास करत होते. मनोज कुठे दिसत नव्हता. लेले आणि कवले त्याला शोधू लागले. तेवढ्यात हातात ट्रायपोड आणि मोबाईल सारखं काहीतरी घेऊन तो आला. अरे बेट्या, कुठे फिरतोयस? लेले गरजले. कुजबूज जराशी कमी झाली. नाणेघाटात चाललोय. 2 किमी आहे इथून. मनोज एकटाच? लेले नाही, तेच विचारायला आलोय, येतंय का कुणी तो? अरे बाबा, 4 किमी कोण तंगड्या तोडणार? बस इथे पोकर खेळू. शिरीष बोलला. नाहीतर काय, एवढं भरून आलंय आभाळ, बस इथे बाबा. नेहा, चल मी येतो सोबत, जॉईन झाल्यापासून दर पावसाळ्यात आहे इथे, मी पण कधी फिरकलो नाही तिकडे. चल. लेले, सर मी पण येऊ का? कोपऱ्यातून दीपिकाचा आवाज आला. वा वा, बघा सुमती मॅडम, याला म्हणतात स्त्री पुरुष समानता. मला वाटलं फक्त स्टाईल मारायलाच असे कपडे घातलेस तू. लेले. दीपिकाने आपली सॅक खांद्याला अडकवली आणि ती मनोज शेजारी येऊन उभी राहिली. साहेब, तुम्ही आम्हाला सोडून एकटे एकटे जाणार, आमच्यापासून सुटका नाही तुमची, म्हणत पार्श्वभाग झडत कवलेही उभे राहिले. मग हळूहळू आणखी 4-5 जण तयार झाले.